राष्ट्रवादी फोडणं, भाजपसोबत जाणं हे सगळं पवारांच्या मर्जीने झालेलं आहे. याच अदानीमार्फत भाजपेश्वरांना ऑफर पाठवली गेली. 70,000 करोडच्या घोटाळ्याचं सुतोवाच झालं मोदींच्या सभेत आणि इथं घाम फुटला पवार कंपनीला आणि त्या मग पवार कंपनीनं अदानीला मध्यस्थी करून आज सकाळ सकाळीच भांडूपच्या भोंग्याचा आवाज आला की मुंबई शहराच्या जडणघडणीत टाटा, बिर्ला, अंबानींसारख्या अनेक उद्योगपतींचा मोठा वाटा आहे. पण अदानींचं म्हणाल तर तोही मुंबई गिळायला निघालाय आणि मुंबई शहर जसं गिळंकृत करू पाहणाऱ्या या अदानीला आमचा विरोध आहे. हा विरोध संजय राऊत नावाचा एक सामान्य राज्यसभा खासदार, एका मराठी दैनिकाचा कार्यकारी संपादक करतोय म्हणून त्याला हलक्यात घेऊ नका बरं, पण त्याला हलक्यातच घेतलं जातं, त्याला करणार काय? यांच्या पक्षप्रमुख आणि आता भावबंधनात अडकलेले मनसे प्रमुख हे दोन्ही मराठीच्या कैवारी म्हणवणाऱ्यांनी खरं तर या मुंबईचा शत्रू असलेल्या अदानीला पायतानाजवळ पण उभा करता कामा नये. पण होतं काय, होतं उलटंच. अदानी यांच्या घरात असतो, यांच्या हातात अदानीचे हात असतात. साहेबालाच त्या अदानीचं वावडं नसेल तर सेवक काय एवढा तडफड करतोय असं बोलावं लागतं हो. मालक अदानीला घेऊन बसतो, मग नोकर काय एवढा वडवडतोय? त्याला कदाचित चाय से जादा किटली गरम असं म्हणत असतील. मान्य की धारावीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये बँड्रावाल्यांना व्यवस्थित कट मिळाला नव्हता सुरुवातीला, पण नंतर त्यांनी जे वेगवेगळ्या रंगांचे झेंडे घेऊन आंदोलन केलं होतं, लाल बावटा, हिरवे वाटाणे, पादरे पावटे असे सगळेच त्या आंदोलनातून अदानीला हाकला असं सांगत होते. त्यांना पुढच्या निवडणुकीसाठी व्यवस्थित फंड मिळाला बहुतेक आणि म्हणून की काय यांचं आंदोलन थंडावलं. मित्रो, हा अदानी एवढा जर खलनायक वाटतो या लोकांना, तर मग या बोंबल भिक्यांचे जे मालक आहेत ते या अदानीच्या दिमतीला का धावतात हा प्रश्न पडतोच की. आता ह्या प्रश्नाचं काय उत्तर द्यायचं? पैसा बाबू भैया पैसा, ये पैसा अगर मेरे पास आता है तो बहुत ही अच्छा है, दूसरे के पास गया तो वही पैसा बहुत ही बुरा है. दुनिया की रीत है. अदानी असो की अंबानी, हे लोक सगळ्याच राजकारण्यांना त्यांच्याकडच्या गडगंज पैशांच्या जोरावर नाचवत आलेले आहेत हे उद्योगपती. अगदी 2012 साली गुजरातच्या विधानसभा निवडणुकीत काय झालं आणि मग 2014ला देशात सत्ता परिवर्तन झालं, त्या परिवर्तनात या दोन उद्योगपतींची नेमकी काय भूमिका होती हे सर्वसामान्य जनतेला ठाऊक नसेल कदाचित, पण ज्यांना या देशातलं राजकारण समजतं ना त्यांना हे व्यवस्थित ठाऊक आहे. आज हे लोक भारतीय जनता पक्षाच्या जवळचे आहेत असा सार्वत्रिक समज जरी असला तरी ते सार्वकालिक कोणा एकाचेच नसतात. हे त्रिकालबाधित सत्य आहे. ज्यांच्या हाती सत्ता त्याच्या मागे यांची मत्ता. इंदिराजी देशाच्या PM होत्या, इंदिरा गांधी, तेव्हा धीरूभाई अंबानी त्यांच्या मागे मागे असायचे. तेच अंबानी कुटुंब मग गांधी घराण्याचं विश्वासू मानलं जात होतं पुढच्या काही काळात. राजीव गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी या सगळ्यांच्या सत्ता काळात अंबानींकडून त्यांना रसद पुरवली जात होतीच की.
पण त्याच काँग्रेसला उतरती कळा लागणार आहे आणि देशातल्या उद्योगधंद्यात आपलं वर्चस्व स्थापित करायचं असेल तर एक नवा मदतगार शोधायला हवा, त्याला सत्तेत आणायला हवा, त्यासाठी गुंतवणूक करायला हवी. हे उमजलेल्या उद्योगपतींनी योग्य वेळ येताच आपला पाला बदलला. पण अदानीचा इतिहास थोडा वेगळा आहे. 1988 नंतर हा माणूस उद्योग क्षेत्रात आला आणि आज एवढा मोठा झाला की त्यामागे जसे त्याचे कष्ट, त्याचं डेडिकेशन वगैरे आहे, तसंच त्याचं बनिया दिमागही आहे हे लोक विसरून जातात. 80च्या दशकात या अदानीला दिल्लीत बसलेल्या सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी एक ॲक्सेस हवा होता. गुजराती असलेल्या अहमद पटेलांनी हा मध्यस्थांचा जो काही अवकाश आहे तो पूर्णतः व्यापलेला होता त्यावेळेला. अहमद पटेल, विन्सेंट जॉर्ज असे अनेक जण होते, पण sharad pawar हा नेता मात्र कधी काँग्रेसमध्ये तर कधी विरोधी पक्षात, कधी पक्ष फोडून समाजवादी काँग्रेस काढून तर कधी पुलोद बनवून सातत्यानं आपली दखल घ्यायला भाग पाडून वेगवेगळ्या मार्गांनी आपलं उपद्रव मूल्य दिल्लीत राखून असलेला असा नेता होता. शरद पवारांचं हे उपद्रव मूल्य ओळखून आणि या माणसाकडे असलेली दूरदृष्टी ओळखून अनेकांनी पवारसाहेबांना आपला राजकीय गुरु बनवलं होतं, गुरु मानलं होतं. आपलं काम करून घेण्यासाठी पवारांचा सल्ला, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचं सरकार दरबारी असलेलं वजन हे त्या दलाली करणाऱ्या इतर मध्यस्थांपेक्षा निश्चितच उजवं होतं. बिगर काँग्रेसी राज्यांचे अनेक मुख्यमंत्री हे पवारांच्या मदतीनं केंद्रातली आपली कामं सहज करून घेत असत. हे काय मी माझ्या पदरचं सांगत नाही आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. खुद्द मोदींनीच पवारांचं कौतुक करताना किस्सा सांगितलेला आहे की त्यांची अनेक कामं जेव्हा ते मुख्यमंत्री होते गुजरातचे तेव्हा केंद्रातली कामं पवारांच्या मार्फत होत होती. चंद्राबाबू नायडूसुद्धा पवारांना आपला गुरु मानतात. 1988ला सुरुवात करणाऱ्या अदानीनं याच पवारांच्या मार्गदर्शनाखाली आपलं बिझनेस एम्पायर एवढं मोठं केलं आहे की तो आज 3 लाख कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून देतोय. ajit pawar आपल्या भाषणात बोललेत. अदानी जसा मोदी शहांच्या भाजपचा जवळचा मित्र वाटतो तसा तो पवारांच्याही जवळ आहे. तर अशा वळणावर मला तुम्हाला पुन्हा संजय राऊत जे म्हणाले तिकडे न्यायचं आहे. राऊत काय म्हणाले तर अदानीच्या भावानं शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली.
sharad pawar आणि गौतम अदानी यांचे संबंध हे राजकीय नाही आहेत, कौटुंबिक आणि व्यक्तिगत आहेत. आपल्या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. त्यांनी गौतम अदानींना बोलवलं असेल आणि त्यासाठी पवारांचं अख्खं कुटुंब, ज्यांनी पक्ष फोडला ते अजित पवारसुद्धा उपस्थित असतील, तर तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
त्यांना त्याच गौतम अदानींच्या गाडीचं सारथ्य आज पुन्हा एकदा रोहित पवारांकडनं केलं जातं.
बघा, रोहित पवारांना प्रश्न विचारा. हा
तर तुमचे मित्र पक्ष.
पवारांचा पक्ष फोडण्यामध्ये गौतम अदानींच्या भावाचा सहभाग होता अशी माझी तेव्हा माहिती होती. अजित पवारांना पक्षातून फोडण्यात अदानी होते अशी तेव्हा मी माहिती ऐकली आणि वाचली आहे. आता खरं खोटं ते सांगतो.
याचा अर्थ काय होतो की भाजपला मदत व्हावी म्हणून अदानीनं त्याच पवारांची पार्टी फोडली. मग ज्या पवारांनी हा अख्खाच्या अख्खा अदानी उभा केला आहे त्याला हे करताना काहीच वाटलं नसेल. आपल्या गुरुची जनाशी नाही तर मनाशी तरी चाड नसेल याला. तर मित्रो, अदानीला अमित शहांनी हवा भरली आणि अजितदादांना फोडून आणा असं सांगितलं आणि तसं झालं. हे जे राऊतांना वाटतंय ना ते अगदी तसंच नाही आहे. अदानीचा भाऊ हा निव्वळ निमित्त निरोप देणारा मध्यस्थ होता. राष्ट्रवादी फोडणं, भाजपसोबत जाणं हे सगळं पवारांच्या मर्जीने झालेलं आहे. याच अदानीमार्फत भाजपेश्वरांना ऑफर पाठवली गेली. 70,000 करोडच्या घोटाळ्याचं सुतोवाच झालं मोदींच्या सभेत आणि इथं घाम फुटला पवार कंपनीला आणि त्या मग पवार कंपनीनं अदानीला मध्यस्थी करून आपल्याला हव्या त्या स्क्रिप्टनुसार पक्ष फोडून घेतला. या त्यांचं नुकसान काय झालं हे जरा विचार करा तुम्ही. पवारांचं नुकसान काय झालं, हे फायद्यातच आहेत. आज शरद पवारांच्या स्वतंत्र गटाला मिळालेली मतं आणि जागा म्हणजे लोकसभेला असतील, विधानसभेला असतील, प्लस अजितदादांच्या गटाला मिळालेली मतं आणि जागा यांचा विचार करा केला तर हे दोन्ही जे काही आकडे आहेत ते एकत्र करून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल हे दोन्ही पवार आज फायद्यातच आहेत. बारामतीच्या या AI इन्स्टिट्यूटचा सगळ्यात मोठा देणगीदार कोण, ज्या इन्स्टिट्यूटचं आज उद्घाटन झालं, लोकार्पण झालं, याचा मोठा देणगीदार कोण हे तुमचं तुम्हीच तपासा. मी उगाच कोणाची नाव वगैरे घेणार नाही. पण अदानी जर मोदींचा माणूस असेल, भाजपच्या तिजोरीचा खजिनदार असेल, तर मग त्याच्या सरबराईला अख्खं पवार कुटुंब का धावत असतं? लोकनियुक्त आमदार आधी एअरपोर्टवर जाऊन बुके देतो, स्वागत करतो, मग त्याच अदानीच्या गाडीचा ड्रायव्हर असतो, तर राज्याचा उपमुख्यमंत्री क्लीनर असतो, ड्रायव्हर शेजारी बसतो, त्याला काय म्हणतात? को पायलट. को पायलट तर नाही म्हणू शकत, ड्रायव्हरचा जोडीदार क्लीनरच. सुप्रियाताई यजमानी नसतात, अदानींच्या गाडीचा दरवाजाच फक्त उघडायचा बाकी ठेवतात त्या, इतकं त्या सौजन्याने वागत असतात. हे सगळं कुटुंब एरवी जनतेला बनवत असतं आणि ते बनवताना एकमेकांच्या झिंज्या ओढत असतं आणि ज्या दोन भाजप दार्जिन्या उद्योगपतींच्या संपत्तीवरून आकांड तांडव करत असतं त्याच उद्योगपतींसाठी पायघड्या का घालतं? हे सगळं करत असताना संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असतं. त्यामुळे राज्यात पवार विरुद्ध पवार असं चित्र निर्माण करून प्रत्यक्षात मात्र पवार विथ पवार हेच खरं आहे हे वारंवार सिद्ध करायचं काम ते करतात, जे तुम्हाला आम्हाला सर्वसामान्यांना दिसतंय. हे लोक आपले घोटाळे, करोडोंचे घोटाळे आणि त्या घोटाळ्यांमुळे उघड झाल्यामुळे जे काही त्यांच्यावर होणाऱ्या कारवाया आहेत, ED, CBI, income टॅक्सच्या, त्या टाळण्यासाठी सत्ताधारी भाजपला शरण आलेले आहेत. वरवर आपसात वैर असल्यासारखं वागतात, दाखवतात, पण हे लोक आतून एकत्र आहेत आणि आपली दुकानदारी व्यवस्थित चालावी म्हणून भाजप नावाच्या मुकादमाशी जुळवून घेत आहेत. हे रस्त्यावर बसलेले फेरीवाले आहेत आणि भाजप नावाचा जो BMCचा मुकादम येतो गाडी घेऊन, त्या मुकादमाशी जुळवून घेत आहेत.
पवार सत्तेविना राहू शकत नाहीत, पण त्यांना जनतेनं मात्र आता नाकारलेलं आहे. आणि हे असं असताना निव्वळ भाजप कृपेने ते सत्तेत आहेत, हे काय वेगळं सांगायला नको आहे तुम्हाला. आज राज्यातले विरोधक सतत तो देवेंद्रजींचा व्हिडिओ भाजप कार्यकर्त्यांना पाठवतात, तो चक्की पिसिंग अँड पिसिंगवाला, आपद धर्म हो काही हो, राष्ट्रवादीशी युती नाही म्हणजे नाहीवाला.
आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग. एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसची युती होणं शक्यच नाही. नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही नाही.
काय अवस्था होत असेल हो सामान्य कार्यकर्त्यांची, याची वरच्या लोकांना जाण तरी आहे का? त्यात ही असली थेरं पाहिली ना हे ड्रायव्हर बिवर बनणाऱ्यांची, या सगळ्या पवारांची, की अधिक द्वेषानं डोक्यात तिडीक निर्माण होते की काय साला ज्यांना हिंदुत्वासाठी मतं दिली त्यांनीच असंघाशी संघ केलाय उघडपणे. आता रोहित पवारच्या ड्रायव्हिंग स्किलबद्दल किंवा अजितदादांच्या कंडक्टरगिरीबद्दल सोशल मीडियावर अनेक भक्त पोस्ट करतील, अदानीवर टीका करणारेच अदानींची गाडी चालवतात कसेच बघा असं म्हणायचं. पण हे असले नौटंकी लोक भ्रष्टाचारी आहेत, भूखंड लाटतात, 21 करोडऐवजी 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरतात, 70,000 कोटी पचवतात, सिंचन घोटाळ्यात क्लीन चिट मिळवतात. आणि त्यासाठी ते करतात काय, तर आपापसात नुरा कुस्ती खेळतात, लुटूपुटूची भांडणं करतात, लोकांना दाखवतात की आम्ही वेगवेगळे आहोत, पण आतून एकच असतात. दादा आजच्या भाषणात सुरुवातीला जे बोललेत ना अजितदादा, त्यांनी आपल्या आप्तस्वकीयांची नावं घेताना कुठल्या स्वरात त्यांनी ती नावं घेतली आहेत, तो ठहराव होता त्यांच्या भाषणात, ते जरा ऐका.
सन्माननीय उद्योगपती गौतमजी अडाणी, सौभाग्यवती प्रीतीजी अदानी, दोन्ही खासदार supriya sule, सुनेत्रा पवार, आमदार rohit pawar.
ऐकलं? यावरून शेमडं पोरही सांगेल की हा दादा, तो काका आणि त्यांचा तो झिपऱ्या नातू, सोबतीला सुप्रिया आत्या, हे सगळे मिळून तुम्हाला चू बनवतायत. पण ज्यांना हे कळायला हवं त्यांना ते का कळत नाहीये याचंच आश्चर्य वाटतंय. <laughs> असो, जेव्हा कळेल तो सुदिन म्हणायचा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.